तू नालायक आहेस, तू व्हिडिओ बनवत जाऊ नको, अशा ज्या कमेंट आलेल्या आहेत ना त्याचं एकदम छान पद्धतीने उत्तर देणार आहे. पण पुढे नमस्कार मंडळी, मी वर्षा तुमचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आता जे मला ना चांगल्या कमेंट करतात ना, पॉझिटिव्ह कमेंट करतात ना, त्यांचं ना मनापासून खूप खूप thank you. तुम्ही ना पॉझिटिव्ह कमेंट करतात म्हणूनच ना मला छान प्रेरणा मिळते आणि मी खरंच ह्या लोकांकडे जास्त लक्ष देत नाही. पण लक्ष देत नाही याचा अर्थ असा नाही की त्यांना उत्तर द्यायचं नाही, त्यांना खूप छान पद्धतीने मी उत्तर देणार आहे. आता इथे ना सकाळची घाई होती, खुशूचा टिफिन, बाकीचा स्वयंपाक आणि सगळं आवरून ना जायचं होतं. आणि रात्री ना खुशू ना 3 वाजेपर्यंत सारखं उठत होती, झोपत होती आणि काहीच समजत नव्हती. थोडी झोपत होती आणि रडून लगेच उठत होते, त्याच्यामुळे झोप काही झालेली नाही. आज तिला स्कूलला पाठवावं का नाही हा विचार चालू होता, पण सकाळी ना फ्रेश उठली, त्याच्यामुळे म्हणलं चला तिला स्कूलला पाठवता येईल म्हणून. आणि इथे ना घाईत माझा सगळा स्वयंपाक चालू होता, त्याच्यामुळे हाताला भाजत होतं आणि म्हणलं चला जाऊ द्या, कारण आज खूप घाई आहे. एकतर ना उठायला उशीर झाला आणि त्याच्यातून बाकीचं सगळं आवरून स्वयंपाक हे करायचा होता, कारण अहो ना 9 वाजता जेवण करून वर्किंगला जात असतात त्याच्यासाठी. आणि इथे ना पोळतच होतं, पण काय करणार, मला आवरायचंही होतं, खरंच खूप उशीर झालेला होता. खुशूला ना बरोबर 9 वाजता स्कूलला घेऊन जावं लागतं, कारण तिथे जाऊन ना ती 15 मिनिट खेळत असते आणि मगच क्लासमध्ये जाते. आणि नाही क्लासमध्ये नाही तिला मी खेळू दिलं आणि डायरेक्ट क्लासमध्ये घेऊन गेले की झालं मग तिचं रडायचं सुरू, तिचं मन लागत नाही, म्हणून ना मला अगोदरच घेऊन जावं लागतं. आणि खुशूचे बाबा ना तिला इथे छान तयार करत असतात आणि रोज त्यांच्याकडेच हे काम असतं, तिला आंघोळ घालणं, तिला तयार करणं, म्हणूनच ना माझा स्वयंपाक वगैरे वेळेवर होतो. आणि इथे ना माझी आणखीन एक सवय तुम्हाला सांगू का, ही सवय ना सगळ्यामध्ये असले ना आपलं घर जास्त घाण दिसत नाही. जे डब्बे आहेत ना आपण हात वगैरे लावतो स्वयंपाक करताना गडबडीमध्ये, त्यांना फक्त काय करायचं, वेट वाईप्स किंवा एक छान ओल्या कपड्याने ना लगेच पुसून ठेवायचं. त्याच्यामुळे ना डब्बे जास्त तेलकट होत नाहीत आणि तुम्हाला ना सारखं सारखं डब्बे घासायची गरज पडत नाही. मी ना नेहमी असंच करते. काही सवय ना छान असतात, म्हणलं चला तुमच्याबरोबर ही सवय शेअर करावी. आणि आणखीन हो, जे नवीन यूट्यूबर आहेत ना त्यांच्यासाठी माझ्याकडून एक गुड न्यूज आहे, काय ते तुम्हाला मी सांगणारच आहे, लवकरच सांगणार आहे. तर इथे मी सगळे डब्बे वगैरे पुसून घेतले, राहिले होते चपात्या करायचा, पण जे किचन वट्टा आहे ना लगेच इथे मी साफ करून घेत आहे, कारण आता टिफिन वगैरे भरला ना की हे तसंच राहून जातं आणि आल्यानंतर मला करावं लागतं. त्याच्यामुळे काय होतं, जे हाताला येईल ना ते पटपट सगळं काम मी करून घेत असते सकाळी. कितीही लवकर उठा, कितीही काही करा, पण जे व्हायचं तेच होतं आणि उशीरच होतो आणि घाईघाईच होते माझ्या पाठीमागं. असंच होतं माझ्याबरोबर नेहमी. आता मी काही उशिरा उठत नाही तरीही तसंच होतं, एक एक आवरायला ना कसा वेळ जातो हे समजत नाही. मी ना आज उठलेली आहे 6:30 वाजता आणि बाकीचं सगळं आवरून घेतलेलं आहे आणि तरीही 8:45 वाजल्या मला चपाती करायला. बघा कसा वेळ गेला मला समजतच नव्हतं आणि इतकं फास्ट फास्ट तर आवरत होते ना की बस. आणि जेव्हा मला घाई असते ना तेव्हा बघा माझ्याबरोबर कसं होतं, ते पोळपाट ना व्यवस्थित बसतच नव्हता, सारखं सारखं पुढे सरकतच होता. म्हणलं थोडं शांत हो आणि हळूहळू कर, मगच तुझं काम चांगलं होईल, नाहीतर घाई गडबडीमध्ये आणखीन दुसरंच काहीतरी होऊन जाईल. आणि इथे ना सगळ्या चपात्या वगैरे माझ्या चालू होत्या.
आता जे पॉझिटिव्ह कमेंट आहेत ना, खरंच खूप जण मला पॉझिटिव्ह कमेंट करतात आणि खूप मला सपोर्ट करतात. खरंच असंच सपोर्ट करा आणि तुम्ही असं सपोर्ट करतात ना, त्याच्यामुळे मला खरंच खूप छान वाटतं. आणि तुमचं मला सपोर्ट करतात त्याच्यामुळे नाही, पण तुमचं मन चांगलं आहे आणि म्हणून तुम्ही चांगलं कमेंट करतात, त्याच्यामुळे देव तुमचं नक्कीच चांगलं करणार आहे. खरंच माझ्याकडून देवाकडे हीच प्रार्थना आहे की तुमच्या सगळ्यांचं चांगलं व्हावं. आणि इथे ना माझ्या पटपट चपात्या होत होत्या. आणि आमच्या मराठवाड्यामध्ये ना, जे मराठवाड्यामध्ये राहतात ना त्यांना हे समजत असेल की आमच्याकडे ना चपाती ना खूप मोठी केली जाते, खूप मोठी लाटली जाते. जाड नाही, पातळच, पण त्याची साईज मोठी असते. आता आज खुशूला ना खायचं होतं, मी तिला विचारलं की काय खायचं, म्हणून ती म्हणत होती की मैया ते पिकल लावून दे चपाती, पिकल लावून, पिकल म्हणजे लोणचं लावून चपाती दे. नंतर ना इथे ना मी पेंड खजूर देत आहे. रोज काहीतरी वेगळं द्यावं लागतं, कितीही वेगळं दिलं ना तरी डब्बा काही फिनिश करून येत नाही, पण द्यायचं ते द्यावं लागतं. आणि आज ना मी फ्रूट दिलं नाही, कारण तिच्या बाबांनी ना ॲपल तिला खाऊ घातला म्हणून. ते सगळं मी आवरून घेते. भांडी घासायला काही वेळ नव्हता, तसं सगळं साठवून ठेवणार होते मी, भांडे आल्यानंतरच घासणार होते. तसं मला वाटलं की आता सगळं पटपट काम होईल, भांडेही घासून जाता येईल. कधी कधी घासून जाते, कधी कधी ठेवून जाते, जसं होईल तसं. आणि खुशूचे बाबा म्हणत होते की आवरले की नाही, 9 वाजलेले आहेत, जा लवकर, खूप उशीर झाला. त्यांना सांगत होते झालं, फक्त डब्बा भरायचा आहे आणि पाणी भरायचं आहे, झालं लगेच मी आवरते. आणि इथे ना मी तिला पिस्ता ना सोलून देते. अगोदर ना सोलून देत नव्हते, पण तिनं म्हणली मैया मला खाता येत नाही, तू सोलूनच दे, म्हणून इथे मी तिला सोलून देत आहे. आणि कसं एक एक काम करेपर्यंत असं वाटतं की काहीच काम नाही, पण करताना समजतं की छोटे छोटेसुद्धा कामाला वेळ लागतो. त्याच्यामुळे खरंच कसा टाईम गेला ना मला समजतच नव्हता. आणि तुम्ही ज्या कमेंट करतात ना, आता पहिले कमेंट मी वाचते की तू नालायक आहेस. बरं, ज्यांनी कमेंट केली ना त्यांनीच मला सांगा बरं की मी कोणत्या व्हिडिओमध्ये काय नालायकपणा केला, हे मला कमेंट करून सांगा बरं, मग त्याच्यावर आपण बोलू. कारण मला तर माहीत नाही आहे की मी असा काय नालायकपणा केला आहे की तुम्ही तशी कमेंट केली. आता जी दुसरी कमेंट आहे ना, तू व्हिडिओ बनवत जाऊ नकोस. आता मला सांगा की मी का तुमचं ऐकू की मी व्हिडिओ बनवायचं की नाही, हे माझा प्रश्न झाला ना की मला काय करायचं आहे काय नाही. तुम्ही कोण सांगणार की मी व्हिडिओ, तुम्हाला बघा ना तुम्हाला काय करायचं आहे तुमच्या आयुष्यात. तुम्ही इतके रिकामटेकडे आहेत का की दुसऱ्याबद्दल वाईट बोलतात. खरंच मला वाटलं नव्हतं की असे आहेत म्हणून. आता खुशीला सोडायला जाताना ना वारं खूप आहे आणि रात्री झोप झाली नव्हती, पण डोळ्यात पाणी येत होतं आणि सगळे माझ्या तोंडाकडे बघत होते की मी रडत आहे की काय म्हणून, पण माझ्या डोळ्यात खूप पाणी येत होतं. मग इथे खुशीला सोडलं आणि घेऊनही आले. त्याच्यानंतर मी तिला जेवू घातलं, मीही जेवण केलं. आणि ही रूम ना खूप दिवसापासून राहिली होती. दसऱ्यामध्ये ना सगळे कपडे धुवून ह्या रूममध्ये टाकले होते आणि घड्या करायच्या राहूनच गेले होते. रोज मी विचार करत होते की आज साफ करेल, उद्या साफ करेल, पण रोज ना काही ना काही वेगळं काम निघतच होतं आणि मी ते करत ना हे राहूनच जातो. म्हणलं आज काहीही करून ना ही रूम साफ करायची आणि स्वच्छ करायची, कारण पूर्ण घर स्वच्छ असेल ना आपल्याला चांगलं वाटतं. आणि आता दिवाळीचा सण येत आहे, रोज एक एक काम वाढणारच आहे, कमी काय होणार नाही. एक झालं की एक सण असतो आणि आपल्याला काम वाढतं, स्वतःसाठी तर टाईम काही भेटतच नाही. पण म्हणलं की अगोदर सगळी साफसफाई करायची आणि स्वतःसाठी टाईमही काढायचा. ह्या ज्या कपड्याच्या घड्या होत्या ना तशाच राहिल्या होत्या, पण मी काय केलं होतं, ज्या उशाच्या खोळी वगैरे आहेत ना जेव्हा जे तेव्हा उशाला लावून ठेवलेल्या होत्या. मग इथे मी सगळ्या घड्या वगैरे सगळ्याच घड्या घालून घेतल्या आणि त्याच्यानंतर ना घेतली साफसफाई करायला. धूळ तर कुठून येते काय माहीत, कितीही स्वच्छ केलं ना तर घरात धूळ झालेलीच असते 2 दिवसानंतर ना. आणि खालचं सगळं काढलं आणि ते माझे ब्लाऊज वगैरे कट करून ना मी शिवून घेतलेले होते, पण त्याचंही माझं ठेवण्याचं ना राहूनच गेलं होतं. म्हणलं सगळं झाडून घ्यावं आणि जे छोटे छोटे कपडे आहेत ना ते मी टाकून देत नाही, त्याच्यापासून काही ना काही बनवत असते, ते ठेवले. आणि नंतर ना घेतली ही रूम पुसायला, कारण रूम पुसल्याशिवाय ना काही स्वच्छ वाटत नाही. बरं, मला कमेंट करून नक्की सांगा बरं तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का? जर आवडत असतील ना तर लाल हार्ट कमेंट करा आणि आवडत नसतील ना तर ब्लॅक हार्ट कमेंट करा. आणि जे नवीन यूट्यूबर आहेत ना त्यांच्यासाठी एक गुड न्यूज आहे, काय आहे ते तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला मी इथे सेंड करते. Bye bye.